नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. लक्ष्मी देवी गर्ल्स हायस्कूल हुपरी येथे राष्ट्रीय गणित दिन उत्साहात साजरा. भारतीय गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने गणित सप्ताहाचे लक्ष्मी देवी गर्ल हायस्कूलमध्ये शाळेमध्ये नियोजन करण्यात आले होते. यावेळी कर्मवीर भाऊराव व गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या प्रतिमेचे पूजन करून गणितीय रांगोळी, विज्ञान रांगोळी या गणितीय उपक्रमास सुरुवात करण्यात आली. यामध्ये खेळणी, पोस्टर प्रेझेंटेशन, ग्रंथ प्रदर्शन, अटल प्रोजेक्ट, भाषा व समाजशास्त्र अशा शैक्षणिक साहित्य निर्मितीचे उपक्रम तयार करण्यात आले होते. या कार्यक्रमास गर्ल्स स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ सूर्यवंशी मॅडम, जनरल बॉडी सदस्य राहुल इंग्रोळे, स्कूल कमिटी सदस्य मानसिंग देसाई, सुशीलाताई चनगुंडी, हुपरी नगरपालिका मुख्याधिकारी श्री कुंभार, प्रभाकर इंग्रोळे, हुपरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, रणदिवेवाडी सरपंच रेंदाळ, उपसरपंच अभिषेक पाटील, तसेच प्राचार्य भोसले सर, पांढरबळे सर, माजी नगरसेविका लक्ष्मी साळोखे, राजेंद्र साळोखे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री लकडे सर यांनी केले, तर आभार स्वामी सर यांनी मानले.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.